अमली पदार्थ विरोधी शपथ घ्यायची आहे सगळ्यांनी माझ्या मागे मी आज म्हणायचे शपथ घेते की मी कधीही कोणत्याही प्रकारचे अमली पदार्थ मादक द्रव्य किंवा घातक व्यसन जीवन, मी माझे जीवन स्वच्छ निरोगी आणि व्यसनमुक्त ठेवीन मी माझ्या मित्रांना कुटुंबाला आणि समाजाला व्यसनापासून दूर राहण्याचा सल्ला देईन मी अंमली पदार्थांच्या दुष्परिणामांविषयी लोकांना जागरूक करण्यासाठी सतत प्रयत्न करीन मी माझ्या परिसरात शाळेत महाविद्यालयात किंवा कार्यस्थळी ड्रग्जचा प्रसार होऊ देणार नाही व्यसनाच्या आहारी गेलेल्या लोकांना मदत करून त्यांना नव्या आयुष्याची संधी देईन मी ठाम निर्धार करते की ड्रग्ज मुक्त भारत हा आपला सामूहिक संकल्प आहे मी माझ्या कृतीतून प्रत्येक शब्दातून आणि प्रत्येक प्रयत्नातून या मोहिमेला बळ देईन मी इतरांना प्रेरित करून, करून। व्यसनमुक्त निरोगी आणि सशक्त भारताची निर्मिती करेन